मी योगेश, टेंडरग्रीन्समधून. तुम्ही आता krushik 24मध्ये आहात. तिथला हा ॲक्वापॉनिकचा सेटअप आहे जो KVK बारामतीसाठी आम्ही बनवलेला आहे. तर तुम्ही मागे बघत असाल, आपल्याकडे फिश टँक्स आहेत. तिथे जर बघाल तर तिकडे दोन फिश टँक्स आहेत. फिश टँक्समध्ये मासे आहेत आपल्याकडे, ज्याच्यामध्ये आपण त्यांना रोज खायला देतो आणि त्याच्यापासून जी विष्ठा निर्माण होते, जी घाण निर्माण होते, ती पुढे सर्क्युलेशन टँक्समध्ये जाऊन, फिल्टरमध्ये जाऊन ब्रेकडाऊन होते आणि त्यातनं खत निर्माण होतं. ते वरच्या टाक्यां थ्रू, पाण्या थ्रू, पाईप्स थ्रू या सर्व झाडांना येतं. ही सर्व काही जो पालेभाजी तुम्हाला दिसते, हा सर्व त्या माशांच्या पाण्यावरतीच पिकलेला आहे आणि ते झाडं जे आहेत ते सगळं न्यूट्रिशन घेऊन मग ते पाणी परत त्या टाक्यांमध्ये जातं. तेव्हा तेवढ्याच पाण्यावरती आपण शेती करतोय. कुठल्याही प्रकारचं दुसरं खत किंवा कुठल्याही प्रकारचं औषध आपण याच्यावर मारत नाही. कुठल्याही प्रकारचं स्प्रे, पावडर काही घ्यायला लागत नाही याच्यावर. प्रोडक्ट एकदम चांगलं येतं, त्या कारणाने कुठल्याही प्रकारचं केमिकल येत नाही याच्यामध्ये, कुठल्याही प्रकारचं रसायन नाही वापरत आपण याच्यासाठी. आपण वर्षातनं 12 एक वेळा ह्याचं पीक घेतो, कारण हे जे आम्ही पीक घेतोय सध्या ते एक एक महिन्याचं पीक आहे. तर वर्षातनं कमीत कमी 10-12 वेळा हे पीक घेता येतं आपल्याला, तेव्हा जास्त उत्पादन पण होतं. कापून पण घेता येतं, बरोबर का? कापूनच घ्यायचं. हे बघा, असं निघतं डायरेक्टली. सर्व पाण्यात आहे, खाली खाली पाणीच आहे त्याच्यामध्ये आणि हे एवढं कापून पुढे घ्यायचं असतं, जे विकलं जातं. कोकोपीट आहे ते, कोकोपीट आहे ते. खाली कोकोपीट आहे, फक्त धरायला आहे त्याला, ते जागेवर राहावं म्हणून आणि राहावं. याच्या खाली सर्व पाणी आहे. हे बघा, कुठल्याही प्रकारचा पालेभाजी होतो आपल्याला, असं काही नाही, पण आपण जे गोष्टी आपल्याला रिटर्न जास्त देतील ते आपण करण्यासाठी पॉईंट बनतो. हे बघा, अशा असं खाली याच्यात पाणीच आहे, खाली पाणी आहे, अजून काही नाही. हो, हे पाणी कंटिन्यू सायकल होत राहतं. तिथे फिश टँक जे आहे त्याच्यातलं पाणी फिल्टर वगैरे होऊन इथे येत राहतं आणि इथून पाणी परत जात राहतं. आपण तेवढंच पाणी वापरतो. तेव्हा ट्रेडिशनल फार्मिंगपेक्षा 90% आपण पाणी कमी वापरतो याच्यामध्ये.
हे आपण बघू शकता हँगिंग मेलोन आहे. तर आपण ही पद्धत डेव्हलप केली. आपण नेहमी बघू शकतो की नॉर्मल पद्धतीने आपण खाली लावतो, खरबूज लावतो, तेव्हा काय होते की जी फळांना आहे खाली स्पॉट येतात, डिसीज इन्फेस्टेशन होतं, परत पेस्ट इन्फेस्टेशन होतं. पण आपण ह्याच्यामध्ये बघू शकता हे जे आहे ते आपण जाळी लावून हँग केले वरती वायरला, त्याच्यामुळे जी किपिंग क्वालिटी आहे ती मेंटेन होणार या खरबुजाची, ह्याला डाग लागणार नाही, काय नाही. आणि जी ही आपण जर एक्सपोर्ट करायला गेलो तर ह्याचा हाय प्राइस मिळणार आहे. आपण बघू शकता एक दोनच आपण मेंटेन केलेले आहेत, कारण का जे बाकीचे सेल सॅप आहे आपण एकाच फ्रूटमध्ये कन्वर्ट करायचं आहे. सेल सॅप म्हणा तुम्ही अन्न रेशो म्हणू शकता, आपण एकाच कन्वर्ट करायचा आहे. 2-3 पेक्षा एकाच केल्यामुळे क्वालिटी वाढणार आहे, शुगर पर्सेंट वाढणार आहे. पाण्याचं खताचं नियोजन तुम्ही ड्रिपनी सुद्धा देऊ शकता. हे पॉली हाऊसची व्हरायटी, हे आपण टेक्निक दाखवतोय हँगिंग मेलोन्स म्हणून.